काय आहे
तिकडे बांधायचं
तू गप रे मला ते थांब ना.
खोलून तर बघ ना
आई काय त्या पिशवीत?
त्याच्यात आहे ना पैसे दिवाळीला मी पूजाला तिथं असते ना ते पैसे त्याच्यात.
हा.
दाखव
इंदुरीकर सांगतो तसं पिशित पिशी काय?
हा पिशीत पिशी पिशीत पिशी. मग तुम्ही मला जीव लावला पाहिजे ना पुढं. मग ते वाजवायचे.
एक दिवस तुम्ही झोपल्या का सारं गठुडं उचकून पाहावं लागल.
हा. पिशीत पिशी पिशीत पिशी घालून तू ते. मग. काय ना रे शंभू.
अबा बाबा
Marathi
दाखव हे पिशीत काय आहे हे पिशीत उचलून बघ
सामान ठेव
त्या पिशीत उचक तू हे उचक तू. फोटो पाय.
आजीचा खजाना पा.
काय झालं
Marathi बोल
पाहिलं का पाकिटात पाकिट? पैसे पैसे बी असे लाल फडक्यात बांधून ठेवायचे. मग बरकत येते आपल्याला लक्ष्मी देते लई. असं आहे.
कोणाला ताट ताट करला प्यायचे
मला हम्म.
तुला बरायचे
यायचे तर असेच दे- याचे.
मग लय मोठी इमारत आणि ट्रॅक्टर नेले मोठा घेऊन ये.
याच्यावर
एवढे पैसे ग.
हा पूजेचे पैसे न ते.
या बाय या बाय या बाय या बाय
आणि याच्यावर आहे ना हे पैसे ना अख्खे याच्यावर सगळं लक्ष्मीचे आहे बरं काही महालक्ष्मीचे चित्र आहे याच्यावर एवढ्या पैशांवर.
हा.
म्हणून ते जपून ठेवले.
हे मला दे मला दे मला दे मला दे, मला दे, मला दे.
एक सगळे nature वर आहे ना महालक्ष्मीचे चित्र आहे.
आई सांगितलं नाव केलं
आणि एक ठोकळा आहे ना ह्यो ह्यो ठोकळा आहे ना ह्यो सुकून पाहायचा आहे.
सुकून पाहायचा?
हा पहिले लोक आहे ना बाया आहे ना म्हणजे माझीच आई बघत होती.
हम्म.
सुकून मग ती मला म्हणे बाई तुला घे ह्यो ठोकळा आणि तू बघ म्हणे सुकून.
कसा आहे दाखवा तो ठोकळा. कुठ ठेवला तो ठोकळा?
बाई ह्यो काय कोणता आहे काय बाई आता.
आई गेली बाय तिकडं पाहिलं गेलं तो लगेच खायची.
सरक. तिकडं वय. हे बघ ह्यो काय बाई. कुठं ग? पिवळा ठोकळा आहे पाय पिवळा. असा. ह्यो.
एवढे
महालक्ष्मीचं चित्र पण आहे त्याच्यावर. आणि मला म्हणे त्या ठोकळ्यानी सुकून बघायचं म्हणे.
एवढे झाले
हम्म.
म्हणून मी आता आहे ना हे पैसे कधीच खर्चायचे नाही.
मी एवढे घेतले.
दिवाळीच्या वेळेस आहे ना लक्ष्मी पूजनाला ठेवायचे.
सुकून पाहते का तुम्ही?
हा बघते ना. चुकून बघते. काय करते? जेवढं पुण्य होईल तेवढं करायचं. हं. हे असे फोटो ठेवले. लागते फोटो पण जवळ. म्हणजे माझ्या पोर पोरींचे. हे आमचे दोघांचे.